Madhya Pradesh chhindwada जिल्ह्यातील हरई गावात एका शेतकऱ्याच्या धैर्याची आणि पशुधनप्रती असलेल्या निष्ठेची एक प्रेरणादायी घटना घडली आहे. उफाळणाऱ्या नदीत तीव्र प्रवाहात अडकलेली बैलजोडी आणि बैलगाडी वाचवण्यासाठी या शेतकऱ्याने जीव धोक्यात घालून पाण्यात उडी घेतली. ही धाडसी कृती सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे. हरई येथे नदीला आलेल्या पुरात एका शेतकऱ्याची बैलगाडी आणि त्याला बांधलेली बैलजोडी अडकली होती. ही बैलजोडी केवळ पशुधन नसून त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचा अविभाज्य भाग आहे. बुडत असल्याचे पाहून त्या शेतकऱ्याने क्षणाचाही विचार न करता आणि धोकादायक पाण्यात उडी मारली. अथक प्रयत्नानंतर त्याने आपल्या बैलांना आणि गाडीला सुरक्षित बाहेर काढले. या थरारक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झाला असून लोक या शेतकऱ्याचा निश्चय आणि प्रेमाचे कौतुक करत आहेत. हा शेतकरी म्हणाला, माझी बैलजोडी माझ्यासाठी फक्त संपत्ती नाही तर माझ्या कुटुंबाचा आधार आहे. त्यांना वाचवणे माझे कर्तव्य आहे. या घटनेने शेतकऱ्यांचे आपल्या पशुधनाशी असलेले अतूट नाते आणि त्यांचे अतुलनीय धैर्य पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि N G T V Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.